विसरा मार्केटची गडबड, करा समता एस I P ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस I P. आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस.
कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बुधवारी संध्याकाळी अंगणात खेळणाऱ्या नंदिनी प्रेमदास चव्हाण या चार वर्षीय चिमुकलीवर बिबट्यानं हल्ला करत ठार मारले. त्यानंतर आक्रमक ग्रामस्थांनी नगर मनमाड महामार्गावर ठिय्या आंदोलन करत रास्ता रोको केला. यावेळी भाजपचे युवा नेते vivek kolhe तेथे पोहोचले व त्यांनी वन अधिकाऱ्यांना जाब विचारत चांगलेच फैलावर घेतले. अनेक बिबटे फिरत असताना तुम्ही जनजागृतीचे किती कार्यक्रम घेतले? तुम्हाला मुरमाचे ट्रॅक्टर पकडून तोडी पाणी करायला वेळ आहे, मग जनजागृतीचे कार्यक्रम का घेत नाही, असा जाब विचारत कोपरगावचे प्रभारी वनपरिक्षेत्राधिकारी निलेश रोडे यांच्यावर vivek kolhe चांगलेच भडकले. दोन तास नगर मनमाड महामार्ग रोखल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. त्यांच्यासह शिर्डी येथील पोलीस पथकाचा देखील मोठा फौजफाटा या ठिकाणी आला होता. यावेळी तहसीलदार महेश सावंत हे देखील आले होते. मात्र त्यापूर्वी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी परिस्थितीचा आढावा घेत परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी सर्व पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, वन विभागाचे अधिकारी यांनी आंदोलकांशी चर्चा केली. शेवटी दोन तास रास्ता रोको चालल्यानंतर वन विभागाच्या वतीने लवकरच नरभक्षक बिबट्याचं बंदोबस्त करण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
तुम्ही सांगितलं का मोठ्यांनी गाणे वाजवले पाहिजे रात्रीचे, काही त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी तुमच्या काही प्रोटोकॉल असतील ना? तुम्ही काय सांगितलं? काय जनजागृतीचे किती कार्यक्रम घेतले? साठ सत्तर बिबटे फिरू राहिले, तुम्ही किती कार्यक्रम घेतले एवढं सांगा मला. छत्तीस तुमच्याकडे आहे. हा? दु- दुपारी दुपारी मुर्शदपूरला तुम्हाला ट्रॅक्टर गोळा करायला टाइम आहे तुम्हाला. हा? तुम्हाला रोडे साहेब, दुपारी मुर्शदपूरला मुरमाचा ट्रॅक्टर पकडला, तोडी पाणी करून तो सोडून दिला. हा? मला विचारू राहिले तुम्ही, आम्ही काय इथं काय येडे बसलोय का? हा? ट्रॅक्टर धरला, तोडी पाणी केली, सोडून दिला, त्याला वेळ आहे तुम्हाला. जनजागृती करायला येता येत नाही तुम्हाला. धरला का नाही ट्रॅक्टर आणि सोडला का नाही तोडी पाणी करून? का मी देऊ तुम्हाला तुम्हा- तुम- तुमचे पुरावे? हा? सांगू नका, हे आम्ही इथंच आहे, त्याच गावच्या बाबळी, त्याच गावच्या हे सांगू नका, बोरी सांगू नका आम्हाला. तुम्ही काय घ्या म्हणजे बिबटे आम्ही पिंजरे लावायचे, बकरे आमचे घालायचे.
पोरं आमचे जाते.
आणि मक्यामध्ये यांना घुसा म्हणता. तुमच्याकडे तुम्ही तुम्ही मी आता इथं आरोप करणार नाही. काय जे कर- केलं असेल तुम्ही दुपारी, आज दुपारची घटना सांगू राहिलो तुम्हाला. हा, थोडी पाणी केली, पाच हजार रुपयाची टॉर्च नाही घेता येत का तुम्हाला? हा?
कपडे घालेले नव्हते.
तुम्ही यांना म्हणता मोबाईलची टॉर्च लावा.
त्यांच्याकडे कपडे तरी होते का?
तुमचा प्रोटोकॉल काय सांगतो तुमचा? इथं येऊन निघून गेले तुम्ही, यांच्यावर सोडून दिलं पोलिसांवर.
भैया साहेब, यांचं पिंजराला भाडं लागतं.
कायदा काय सांगतो? पिंजऱ्याचं भाडं कोणी द्यायचं?
ते पण आपल्याकडून घेत्या.
पिंजऱ्याचं भाडं कोणी द्यायचंय सांगा ना साहेब. पिंजऱ्याचं भाडं कोणी द्यायचंय? पिंजऱ्याचं भाडं कोणी द्यायचंय सांगा ना. कोणी द्या- अहो, प्रश्न त्यांना उत्तर द्या ना कोणतं लोकांना. पिंजऱ्याचं भाडं कोणी द्यायचं ते सांगा ना.
समोरचे बसा सगळे खाली बरं.
अरे सांगा ना, एक उत्तर देता येत नाही तुम्हाला? हा?
ए, ढकलू नका रे मध्ये.
अरे थांबा ना, भाडं कोणी द्यायचं? पिंजऱ्याचं भाडं कोणी द्यायचं?
वीज पाईप येईल.
काय बोलता साहेब तुम्ही? किती घेता पिंजरा आणायचे? आता वेगळं सांगू का मी?
माणसं आपले भैया, गाडी आपली, पिंजरा त्यांनी द्यायचा फक्त, त्याचं भाडं आपण द्यायचं, त्याचं बकरा आपण घालायचे, बकरा आपले.
आता तिची मुलगी गेली तर तिला काय काय तरतूद आहे तुमच्याकडं?
मुलगी गेली मध्ये होती की तिला सापडायला मध्ये होती, विचारा पाहिजे त्यांना.
मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला road, kopargaon. Tulsidas R Khubani jewellers येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट, पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड.